मोरया मंगलमूर्ती मोरया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नजरी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर केशराची गते गते माळा मुक्ता फळाची. देवी जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाकाची गौरा तुम गौरी कुमरा चंदनाची ओटी चमचम.
खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक संप्रदाय मोडले जातात. भक्तिमय वातावरणामध्ये हा भक्तीचा सागर ओसंडून वाहताना उभ्या महाराष्ट्राने आपण पाहिलाय. खऱ्या अर्थानं श्री संत बाळूमामांची जी पालखी सोहळा आहे तो महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये कार्यरत असतो आणि आज पुणे जिल्ह्यातील आपल्या खेड तालुक्यातील राजगुरुनगर या परिसरामध्ये आज या ठिकाणी सगळे भक्तगण एकवटलेले आहेत. यातील वैशिष्ट्य म्हणजे श्री संत बाळूमामांच्या पालखीबरोबर त्यांच्याबरोबर असणारे सर्व मेंढी अर्थात मेंढ, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं बकरांचा हा देवाच्या समान असणारा सहवास. यामध्ये सगळी मंडळी भक्तीच्या वातावरणामध्ये सेवा करण्यासाठी अनेक सेवेकरी मंडळी आहेत. खरं तर ही परंपरा कुठून कशी आणि केव्हापासून सुरू झाली याकडे काही सेवक मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे जाऊया. मला सांगा, ही श्री संत बाळूमामांची परंपरा नेमकी याबद्दल काय सांगाल, काय भावना तुमच्या असतील, थोडक्यात सांगायचं झालं तर?
सद्गुरू संत बाळूमामा हे अखंड महाराष्ट्राचं दैवत आहे. सद्गुरू संत मामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली गाव अक्कल, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव आणि राज्य कर्नाटकमध्ये मामांचा जन्म झाला. आणि एकोणीसशे सहासष्ट साली चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट साली श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी सद्गुरू संत मामांनी संजीवन समाधी घेतली. एकंदरीत बाळूमामांनी आपल्या चौऱ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये अहोरात्र मुख्य प्राण्यांची सेवा केली. कारण का मामांच्या मुख्य प्राण्यांवरती भरपूर प्रेम होतं आणि चौऱ्याहत्तर वर्ष मामाने मुख्य प्राण्यांचा सांभाळ करत समाजामधील मुख्य प्राण्यांच्या विषयी असणाऱ्या अंधश्रद्धा सद्गुरू संत मामांनी दूर केल्या. आणि हे समाजकार्य करत असताना किंवा मुख्य प्राण्यांची सेवा करत असताना एक सर्व जाती धर्मातील भक्त एकत्र या ठिकाणी येऊन त्यांच्यामध्ये एकजूटपणा निर्माण व्हावा म्हणून बाळूमामांनी आपल्या तळावरती अहोरात्र अन्नदान सुरू ठेवलं. एकोणीसशे सहासष्ट साली मामांनी समाधी घेतली आणि एकोणीसशे सहासष्ट साली मामांनी समाधी घेते वेळेस बाळूमामाचे एक साडेसातशे ते आठशे शेळ्या मेंढ्या होत्या.
आज मी त्याला मामांना समाधी घेऊन एकोणसाठ वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि एकोणसाठ वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये हा मामांचा तेरा नंबरचा कळप आलेला आहे. सरासरी बेचाळीस ते चव्वेचाळीस हजार शेळ्या मेंढ्या आहेत. गेले अकरा दिवसापासून खेड तालुक्यामध्ये श्री कोकणे यांच्या शेतामध्ये हा बाळूमामांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटामाटामध्ये पार पडला आणि सर्व गावातील सर्व थरातील भाविक भक्तांनी एकमेकांच्या हातामध्ये हात घालून गेल्या अकरा दिवसापासून या ठिकाणी मामांची मामांच्या पालखी सोहळ्याची येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या सकाळ संध्याकाळच्या अन्नदानाची आणि शेळ्या मेंढ्याच्या चारा पाण्याची एक चांगल्या प्रकारे सेवा केली आहे.
खरं तर शेळ्या मेंढ्यांची अन्नाची सर्वांची सेवा या ठिकाणी भाविक भक्त नात्यानं कोकणी परिवार असेल किंवा आपल्या राजगुरुनगर परिसरातील सगळ्या मंडळींनी केलेली आहे. ज्या जमिनीमध्ये किंवा ज्या वास्तूमध्ये या मेंढ्यांचं शेळ्यांचं आगमन झालं, अर्थातच बाळूमामांच्या पालखीचं आगमन झालंय, ते या भूमीचे मालक कोकणे बंधू या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. मला सांगा, आपल्या वास्तूमध्ये आपल्या जमिनीमध्ये आदरणीय बाळूमामांच्या पालखीचं आगमन झालं तर तुमच्या भावना काय आहेत? त्यामागे तुमचं काही पूर्व पुण्य वगैरे आहे का? असं काही लोक म्हणतात की ज्यांच्या पदरी पूर्वीचं पुण्य असतं त्यांनाच हे सगळं मिळतं. तुमच्या काय भावना आहेत?
नक्कीच पूर्व पूर्व पुण्याशिवाय हे भाग्यच भेटू शकत नाही. आमच्या आजोबांची पण एम पी मध्ये समाधी आहे, मोठं दत्त संप्रदायाचं मंदिर आहे, तिथं पण अन्नदानाचा असाच कार्यक्रम चालतो. मनात खूप इच्छा होती का असा कार्यक्रम आपल्या इथे पण व्हावा. बाळूमामांची पालखी येण्या अगोदर काहीच कल्पना नव्हती की पालखी इथे येणार आहे. पालखी अचानक आल्यानंतर कळालं की आपल्या इथं पालखी आली. अन्नदानाचा कार्यक्रम बघून आम्ही त्याच्यातून सर्व कुटुंबांनी एकदम खुशीने भाग घेतला. जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा केली आणि श्रद्धेने विश्वासाने हे सर्व काही केलं. या परिसरात जवळजवळ अकरा दिवसात लाखो पब्लिक किंवा भाविक भक्त दर्शनासाठी आले. त्यातले जे काही मित्रमंडळी प्रत्येकाच्या तोंडून एकच शब्द होता की तुमचं पुण्य, तुमचं भाग्य याच्यामुळेच तुम्हाला हे भेटलं. आज पालखी जाणार आहे हे कळाल्यानंतर सगळ्यांच्याच म्हणजे डोळ्यात पाणी आहे किंवा डोळ्यांच्या हे गडावलेले भावनिक झालोय मी, त्यामुळे आता बोलू शकतो.
खरं तर गेले अकरा दिवस ही सेवा करत असताना एक वेगळा उत्साह निर्माण झाला आणि त्या सेवेमधूनच सर्व भक्त देखील या ठिकाणी आपल्या तालुक्यातून जिल्ह्यातून काही मंडळी आले. परंतु आज या ठिकाणी पालखीचं प्रस्थान दुसऱ्या गावाकडे होणार आहे आणि तो एक भावनिक क्षण, निरोपाचा क्षण निश्चित प्रत्येकाच्या किंवा या कुटुंबियाच्या डोळ्यात.
सद्गुरू बाळूमामा यांच्या पालखी सोहळ्यामधील हे आपण पाहू शकतो, असंख्य असे मेंढ्या आहेत, बकरे आहेत. या बकरांना काही प्रादुर्भाव होऊ नये, काही इजा पोचू नये, त्याचबरोबर त्यांना कुठला आजार होऊ नये याकरिता ही घेणारी काळजी. अर्थातच प्रत्येक बकराला या ठिकाणी आता लसीकरण केलं जाते. आपण पाहू शकतो प्रत्येकाला या ठिकाणी लस देण्याचं काम ही सगळी भाविक मंडळी करतायत. ही सगळी सेवेकरी निश्चित आपल्या बाळाप्रमाणे मुलाप्रमाणे या बकरांना जीव लावतायत. ही सगळी मोठ्या भक्तिभावानं सगळे सेवेकरी या ठिकाणी मग्न आहेत. असंख्य अशी बकरं या ठिकाणी आहेत. जवळपास दोन हजाराहून अधिक बकरांची संख्या आहे. जिकडे जावं तिकडे बकरच बकरं दिसत आहेत आणि ही बकरं म्हणजे एक वेगळ्या प्रकारची श्रद्धा असते आणि या श्रद्धेतून हा भक्तिभावानं हा मेळा सगळा सोहळा चालू असतो. राजगुरुनगर खेड पुणे या ठिकाणी कोकणे या व्यक्तींच्या या शेतामध्ये ही सगळे बकरं आणि पालखीचं आगमन झालेलं आहे. आज अर्थात या ठिकाणून प्रस्थान पालखीचं होणार आहे. थोड्या वेळाने आरती होईल आणि तदनंतर मिरवणुकीद्वारे ही सगळी संख्या किंवा ही सगळी पालखी, ही सगळी बकरं या ठिकाणाहून दुसऱ्या गावी जाणार आहेत, रवाना होणार आहेत. निश्चित मोठ्या भक्तिभावानं श्रद्धेनं ही सगळी मंडळी या ठिकाणी सेवा करताना आपण पाहतोय. बकरांची सेवा करतायत, अगदी मान वगैरे त्यांची चोळतायत, इंजेक्शन दिलं जाते. सगळ्या बकरांना या ठिकाणी लसीकरण केलं जाते. हम्पी किंवा कुरकुट असे वेगवेगळे काही आजार असतात, त्यापासून बचावासाठी ही सगळी मंडळी काम पाहत आहेत.